नमस्कार मी प्रीती जयनगरी न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे खर तर आज रोजी आपल्या भारत देशाचे मुख्यमंत्री तथा असे अनेक पद सांगता सांगता पद माझ्या तोंड संपणार नाही एवढ्या पदांवर त्यांनी शिंदे साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने कार्य केलेलं आहे असे आपले सोलापूरचे देशाचे लाडके नेते शिंदे शिंदेसाहेबांनी आज आम आदमी पार्टीला त्यांचा महत्त्वाच्या वेळातून वेळ काढून वेळ दिला आणि हा वेळ निश्चितच okay. भारतीय लोकशाहीच्या दृष्टीनं संविधानाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आहे कारण आज आपलं संविधान ज्या अडचणीतून जात आहे आज आपल्या लोकशाही ज्या अडचणीत सापडलेलं त्या अडचणीच्या तावडीतून आपल्याला कुठेतरी लोकशाहीला वाचवायचं चा आहे त्यासाठी आपण आज सगळेजण एकत्र आलेलो आहोत इंडिया आघाडीच्या माध्यमातून आपण सोलापूरमध्ये असेल महाराष्ट्रात असेल देशात असेल संपूर्णपणे पहिल्यासारखं सुजलाम सुफलम आणि एक बंधुत्वाचं नातं जे आपल्या सर्व धर्मसमू होता त्या पद्धतीचं नातं परत आपल्याला तयार करायचं आहे आज जो द्वेष तयार केला जातो आहे जा जो हमीपूर्वक धर्माधर्मामध्ये त्याला कुठेतरी हाणून पाडून चांगल्या पद्धतीचं चा, पुन्हा एकदा आपल्याला जीवन जगण्यासाठी देश देशामध्ये दे सर्व जनतेला उभं करून द्यायचं त्यामुळं माझी साहेबांना त्या निवेळ दिल्या आम आदमी पार्टीच्या वतीने मी त्यांचा आभार मानतो आणि येणाऱ्या काळात संविधान वाचवण्यासाठी लोकशाही वाचवण्यासाठी आम आदमी पार्टीचा एक एक कार्यकर्ता जीवाचं रान करून आपल्या रक्त सांगलं तरी चालेल पण या काळामध्ये आम्ही सगळे आपल्यासोबत आपल्या सोबत आहोत आणि इंडिया गाडीच्या माध्यमातून आपण त्यांना सर्वात जास्त मताधिक्याने निवडून आणण्यासाठी आपण आपल्या जीवाचं रान करू धन्यवाद अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा सबस्क्राइब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा